नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मेथीच्या पुऱ्या. हे करायला खूप सोपे आहेत आणि खायलासुद्धा खूप छान लागतात. तुम्ही हे लहान मुलांच्या टिफिनला किंवा प्रवासासाठी सुद्धा तुम्ही नेऊ शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मेथीच्या पुऱ्या बनवण्यासाठी मी इथं एक कप मेथी घेतलेली आहे. याला स्वच्छ निवडून घेतलेलं आहे मी आणि धुवून याचं पाणी पूर्ण काढून घेतलेलं आहे. आपल्याला फक्त याचे पानच घ्यायचे आहेत, देठ वापरायचे नाहीत, फक्त मी पानच घेतलेले आहेत. तर आता आपल्याला एकदम जमेल तेवढी बारीक कापून घ्यायची आहे मेथी. इथं मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच वाटीनं मी पाव कप बारीक रवा घेतलेला आहे. यामध्ये एक चमचा आपल्याला भाजलेल्या जिऱ्याची पूड घालायची आहे. जिरे भाजून त्याची पूड करून घेतलेली आहे. एक चमचा ओवा घेतलेला आहे मी, ते आपल्याला हातावर चोळून घालायचं आहे. हातावर चोळून घातल्यामुळे त्याचा स्वाद खूप छान उतरतो आपल्या पुरीमध्ये. इथं मी दोन चमचे तीळ घेतलेले आहेत. तिळानं आपली पुरी खुसखुशीत होते आणि चवीला पण खूप छान लागते. इथं मी अर्धा चमचा काळे मिरी पूड घेतलेली आहे. थोडासा आपल्या पुरीला तिखटपणा येण्यासाठी ते घालायचे आहे. एक चमचा साखर घेतलेली आहे मी, ते घालायचे आहे. साखरेमुळे आपल्या पुरीला चमक येते आणि खायलासुद्धा खूप छान लागते. आता मी इथं चार चमचे तेल घेतलेलं आहे. दोन वाट्या गव्हाच्या पिठाला ह्या चमच्यानं चार चमचे तेल घेतलेलं आहे. आता आपल्याला याचं कडकडीत मोहन करायचं आहे. तेलाचं कडकडीत तेलाचं मोहन करून घेतलेलं आहे. आता आपल्याला पिठामध्ये घालायचं आहे. आता सुरुवातीला आपल्याला चमच्यानं हलवायचं आहे. तेल खूप गरम आहे. एक मिनिटभर आपल्याला चमच्यानं हलवून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला हाताने व्यवस्थित आपल्याला ह्या पिठाला व्यवस्थित मोहन लावून घ्यायचं आहे. सगळ्या पिठाला आपल्या तेल लागलं पाहिजे. व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे आपलं मोहन झालेलं आहे. पिठाची अशी मूठ वळत आहे. आपलं व्यवस्थित मोहन झालेलं आहे. याच्यापेक्षा आपल्याला जास्त तेल नाही घालायचं. जास्त जर मोहन झालं तर पुरी आपली तेलकट होऊ शकते. व्यवस्थित चोळून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालायची आपल्याला चिरून घेतलेली मेथी.
आता मेथीसुद्धा आपल्याला व्यवस्थित ह्या पिठात व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. हे मेथीला व्यवस्थित चुरून आपल्या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करायचं आहे, म्हणजे मेथीचा फ्लेवर आपल्या पुरीमध्ये व्यवस्थित उतरतो. व्यवस्थित मेथी मी पिठामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडंच पाणी घालायचं आपल्याला सुरुवातीला. आपण जसं पोळीला पीठ मळतो त्या प्रकारे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे अर्धा तासासाठी असंच पीठ भिजत ठेवायचं आहे, म्हणजे यामधला रवा व्यवस्थित भिजला जातो. अर्धा तास झालेला आहे, तर आपलं पीठ व्यवस्थित भिजलेलं आहे, यामधला रवासुद्धा व्यवस्थित भिजलेला आहे. थोडंसं आपण याला मळून घेऊया अशा प्रकारे. आता यामधला आपल्याला एक आपण जेवढा पोळीला घेतो उंडा तेवढा घ्यायचा आहे अशा प्रकारे. आता आपल्याला हे पातळीची पोळी लाटायची आहे, एकदम पातळ लाटायची आहे. याला मी थोडंसं गव्हाचं पीठ लावणार आहे. थोडंसं लावायचं आपल्याला, जास्त नाही लावायचं. एकदम पातळ लाटायची आपल्याला. आपण जशी पोळी लाटतो त्यापेक्षा पातळ लाटायची आपल्याला. जेवढी शक्य होईल तेवढे आपल्याला हे पातळ पोळी लाटायची आपल्याला. जेवढी पातळ आपण पोळी लाटू तेवढे आपल्या पुऱ्या अशा कुरकुरीत आणि कडक राहतात, नरम पडत नाहीत. अशी एकदम अशी पातळ मी पोळी लाटून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता एकदम अशी पातळ लाटलेली आहे. आता मी इथे एक ग्लास घेतलेला आहे, किंवा तुम्ही छोटीशी वाटीसुद्धा घेऊ शकता. आता एक ग्लासानं आपल्याला ह्या पुऱ्या कट करून घ्यायच्या आहेत, म्हणजे एकसारख्या होतात.
अशा प्रकारे आता आपल्याला हे एक्स्ट्राचं पीठ काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता एकदम अशा पातळ मी पुऱ्या लाटलेल्या आहेत. पातळ पोळी लाटून त्याच्या पुऱ्या व्यवस्थित कट करून घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे तर राहिलेल्या पुऱ्यासुद्धा आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे मी पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत आणि कट करून घेतलेल्या आहेत. तर बाकीसुद्धा आपल्याला अशा प्रकारेच पुऱ्या बनवून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे मी अर्ध्या पुऱ्या बनवून घेतलेल्या आहेत. बाकीच्या राहिलेल्यासुद्धा आपल्याला हे तळून घेतल्यानंतरच बनवून आपल्याला तळायच्या आहेत. तेलसुद्धा आपलं गरम झालेलं आहे. आपण थोडंसं यामध्ये पीठ टाकून बघूया. तेल आपलं व्यवस्थित तापलेलं आहे. तर लगेचच आपण यामध्ये पुऱ्या सोडूया. सुरुवातीला आपल्याला मोठाच गॅस ठेवायचा आहे. आता यामध्ये आपल्याला पुऱ्या सोडून घ्यायच्या आहेत. जेवढ्या बसतील तेवढ्या आपल्याला यामध्ये पुऱ्या सोडायच्या आहेत. सुरुवातीला मोठाच गॅस ठेवायचा आहे आणि पुऱ्या आपल्या व्यवस्थित थोड्याशा वरती आल्या का गॅस आपल्याला मीडियम करायचा आहे. मीडियम गॅसवर व्यवस्थित आपल्याला हे पुऱ्या गोल्डन कलर होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. आता आपण पलटी करूया. आता गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे. मीडियम गॅसवर आपल्याला अशा कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. आपल्या पुऱ्याचा कलर थोडासा असा गोल्डन झालेला आहे. तर आणखीन आपण पलटी करून घेऊया.
अशा मस्त तळलेल्या आहेत आपल्या पुऱ्या. आता आपण काढून घेऊया. यापेक्षा लाल नाही करायच्या आपल्याला. सध्या हिवाळा सुरू आहे, लहान मुलं मेथी खात नाहीत, तर अशा प्रकारे जर तुम्ही मेथीचे वेगवेगळे पदार्थ जर मुलांना करून दिले तर आवडीनं खाताल. आता आपण एका झाऱ्यामध्ये हे पुऱ्या काढून घेऊया. तुम्ही बघू शकता असा मस्त कलर आलेला आहे. आता बाकीसुद्धा राहिलेल्या आपल्याला अशा प्रकारेच तळून घ्यायच्या आहेत पुऱ्या. आता दुसरीसुद्धा बॅच व्यवस्थित आपली तळलेली आहे. असा कलरसुद्धा मस्त आलेला आहे, गोल्डन कलर आलेला आहे आणि कुरकुरीत झालेले आहेत. आता हे सुद्धा आपण काढून घेऊया. सगळ्या पुऱ्या आपल्या तळून झालेल्या आहेत, अशा मस्त कुरकुरीत झालेल्या आहेत आणि कलरसुद्धा मस्त आलेला आहे. अजिबात तेलकट झालेले नाहीत, अशा कुरकुरीत झालेल्या आहेत. तुम्ही आवाजसुद्धा ऐकू शकता, अशा मस्त झालेल्या आहेत. तुम्ही हे चहाबरोबर किंवा मधल्या वेळेस छोट्या भुकेसाठी सुद्धा तुम्ही हे पुऱ्या खाऊ शकता, खूप छान लागतात. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.